नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एक अशी गोष्ट ऐकणार आहोत जी तुम्हाला विश्वास बसणार ती विसना विश्वास बसणार नाही. एक सामान्य नागपूरची महिला जिचं आयुष्य आपल्या माझ्यासारखं होतं, ती थेट सीमा ओलांडून पाकिस्तानात पोहोचली. का? कारण तिची एका ऑनलाईन पुजाऱ्याशी ओळख झाली होती. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ही स्टोरी आहे सुनीता गटलेवार नावाच्या त्रेचाळीस वर्षीय महिलेची, जिच्या कृतीने सगळ्यांना धक्का बसला. पण यामागे खरं कारण आहे आणि आ या ऑनलाईन पुजाऱ्याचं नेमकं काय कनेक्शन आहे, चला जाणून घेऊया या सगळ्या गोष्टींचा खुलासा. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण ही स्टोरी तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवणार आहेत. सुनीता गटलेवार नावाची त्रेचाळीस वर्षाची महिला जी नागपूर आणि महाराष्ट्रात राहते, ती एक सामान्य गृहिणी आहे आणि तिचं आयुष्य ही साधं होतं. ती घटस्फोटित आहे आणि तिचा बारा वर्षाचा मुलगा आहे. पण तिच्या आयुष्यात एक असा टर्निंग पॉईंट आला ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं. सुनीता सोशल मीडियावर खूप सक्रिय होती. ती अनेकदा ऑनलाईन धार्मिक गटांमध्ये सहभागी होत असे. याच दरम्यान तिची ओळख एका व्यक्तीशी झाली जो स्वतःला पादरी किंवा धार्मिक गुरु मानत होता. हा व्यक्ती पाकिस्तानमधील होता. पण प्रश्न असा होता की ही ओळख इतकी खास कशी झाली की सुनीता थेट सीमा ओलांडून भेटायला गेली. सुनीताने त्या पादरीशी गप्पा मारायला सुरुवात केली. काही महिन्यातच तिचा नियमित संवाद सुरू झाला. त्या पादरीने तिला धार्मिक मार्गदर्शन, सल्ला, काही वेळा भावनिक आधार दिला. पण यामागे काही वेगळंच कनेक्शन होतं का? आता या स्टोरीला खरी मजा येते. सुनीता एक दिवस तिच्या बारा वर्षाच्या मुलाला घेऊन कारगिलला गेली. तिथे तिने एका आपल्या एका हॉटेल तिथे आपल्या मुलाला एका हॉटेलमध्ये सोडलं आणि स्वतः थेट लाईन ऑफ कंट्रोल ओलांडून पाकिस्तानात गेली. तिने आपल्या मुलाला हॉटेलमध्ये एकटा सोडला आणि स्वतः सीमा ओलांडली. तिच्या या कृतीने सगळ्यांना धक्का बसला. तिच्या आईने ही माहिती पोलिसांना दिली आणि तिच्यानंतर तिचा भाऊ त्या मुलाला का घ्यायला कारगिलला गेला. पण सुनीता असं का वागली? त्या ऑनलाईन पादरीच्या तिच्यावर तितकं नियंत्रण कसं काय होतं? काहींचं म्हणणं आहे की हा भावनिक सापळा होता. ऑनलाईन फसवणुकीचे अनेक प्रकार पण ऐकले आहेत, पण असं काहीतरी. सुनीताने त्या पादरीवर इतका विश्वास का ठेवला? काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ऑनलाईन धार्मिक गुरु किंवा पादरी अनेकदा तिच्या भावनांशी खेळतात. विशेषतः जे लोक एकटेपणा किंवा भावनिक त्रासात असतात त्यांना असले लोक आपल्या जाळ्यात ओढतात. सुनीताच्या या कृतीने फक्त तिच्या कुटुंबालाच नाही तर त्या देशाच्या सुरक्षा व्यवस्थेला धक्का बसला आहे. कारण एल ओ सी ही अत्यंत संवेदनशील आणि कडक जागेची सुरक्षा आहे. तिथे कोणती कोणीतरी इतक्या सहजतेने सीमा ओलांडेल हे खरंच चिंताजनक आहे. यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. सुनीताला त्या पादरीने काही गुप्त माहिती मागितली होती का? ही फक्त भावनिक फसवणूक होती का, की यामागे काही वैमानिक पारखाचा कट होता का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन ओळखी इतक्या सुरक्षित आहेत? पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा या प्रकरणाचा तपास काय करत आहेत. काहींचं म्हणणं आहे की सुनीताला परत आणण्यासाठी भारत सरकार पाकिस्तानशी संपर्क साधेल, पण यामुळे ऑनलाईन फसवणुकीच्या धोक्यावर पुन्हा एकदा प्रकाश पडला आहे. ही स्टोरी आपल्याला एक महत्त्वाची धडा शिकवते. ऑनलाईन विश्वास ठेवताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर कोणाशी ओळख झाली तर त्या व्यक्ती व्यक्तीची खरी ओळख तपासणं महत्त्वाचं आहे, विशेषतः धार्मिक गुरु, पादरी किंवा मार्गदर्शक यांच्या बाबतीत. ऑनलाईन कोणाशी वैयक्तिक माहिती शेअर करू नका. संशयास्पद व्यक्तीशी संपर्क टाळा आणि पोलिसांना कळवा. कुटुंब आणि मैत्रिणी मित्रांशी नेहमी संपर्कात राहा. सुनीताचं प्रकरण आपल्याला सांगतं की भावनिक आधाराच्या नावाखाली आपण कधीही फसू शकतो. त्यामुळे सावध राहा आणि तुमच्या जवळच्या लोकांना सावध करा. तर मित्रांनो, ही होती सुनीता गटलेवार यांची आणि रहस्यमय स्टोरी. तुम्हाला काय वाटतं, सुनीता खरंच फसवणुकीला बळी पडली की तिच्या मनात काही वेगळंच होतं? आणि ऑनलाईन ओळखीवर तुम्ही किती विश्वास ठेवता काही कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया तो आणि एका नवीन रोचक स्टोरीसह. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.